बीड जिल्ह्यामधून एक अत्यंत धक्कादायक प्रकार, संतापजनक घटना समोर आली आहे, जिथे kshirsagar समर्थक असल्याचा एक प्राध्यापकाने एका विद्यार्थिनीचा तब्बल 10 महिने छळ केल्याचा आरोप केला आहे. या घटनेने शैक्षणिक वर्तुळात आणि समाजात खळबळ उडाली आहे आणि महिलांच्या आणि विद्यार्थिनींच्या सुरक्षतेबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकरणामध्ये विजय पवार आणि प्रशांत खोटकर हे दोन आरोपी आहेत आणि त्या मुलींना त्या संदर्भात पोलिसांमध्ये तक्रार देखील दाखल केली आहे. पोलीस त्यांचा शोध घेत आहे, पण आरोपी फरार आहे. मिळालेल्या माहितीनुसार बीड शहरातील एका उमाकिरण शैक्षणिक संकुल खाजगी कोचिंग सेंटर तिथल्या एका प्राध्यापकावर ही विद्यार्थिनींना छळाचा आरोप केला आहे. पीडित विद्यार्थिनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार या प्राध्यापकाने तिला सुमारे 10 महिन्या वेगवेगळ्या पद्धतीनं मानसिक शारीरिक त्रास दिला आहे. हा छळ नेमकं कोणत्या स्वरूपाचा होता याची पूर्ण माहिती अजूनही समोर आलेली नाही, परंतु तो अत्यंत गंभीर स्वरूपाचा असल्याचं बोललं जात आहे. आरोपी प्राध्यापक हा स्थानिक राजकीय गटाशी, विशेषतः बीडचे आमदार sandip kshirsagar गटाशी संबंधित असल्याचं सांगितलं जात आहे. यांचं राजकीय पाठबळामुळेच पीडित विद्यार्थिनीला सुरुवातीला तक्रार करण्याची भीती वाटत असावी. या राजकीय कनेक्शनमुळेच प्रकरण दडपवण्याचा प्रयत्न झाल्याचा संशयही व्यक्त केला जात आहे. पीडित विद्यार्थिनी हिंमत करून पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणाचा अत्यंत गांभीर्याने तपास करत आहेत. पीडितेचा जो जबाब नोंदवून घेण्यात आला असून छळाचं स्वरूप आणि घटनाक्रम आणि त्यासाठीचे जे पुरावे आहेत पोलीस गोळा करण्याचं काम करत आहे. पोलिसांना आरोपी प्राध्यापकाला ताब्यात घेतलं की नाही याबाबत अजूनही स्पष्ट माहिती उपलब्ध नाही. समाजात संतापाची लाट आहे आणि कठोर कारवाईची मागणी केली जात आहे. या घटनेची बातमी वाऱ्यासारखी पसरतच समाजात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. महिला संघटना, विद्यार्थिनी संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केला जात आहे. आरोपी प्राध्यापकावर कठोर कायदेशीर कारवाई करावी आणि त्याला लवकरात लवकर शिक्षा व्हावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. शिक्षण देणाऱ्या व्यक्तीकडूनच असा घृणास्पद प्रकार घडल्याने शैक्षणिक संस्थांमधील सुरक्षतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घटनेमुळं पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या प्रकरणात राजकारणाचा हस्तक्षेप होऊ नये आणि पीडितेला न्याय मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस सहाय्यक निरीक्षक अतुल कुमार लांडगे हे करत आहे. हे दोन्ही आरोपी पोलिसांना कधी सापडतात हे बघणं गरजेचं आहे. या घटनेबद्दल तुमचं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.